तर गाईस, तर दग्या तुम आपली व्हिडिओ मा. तर आमू वनसत तर आठे बेकार कस्टमर Free Fire खेळ रे आमू सध्या. हा. तर आमना लहाना बोचा बच्चा काही गया रे, लहाना बच्चा गया.
आज आपण चार आठ आठ.
तर दग्या जर तुम्हाला खेळा नाही तर मग कमेंट मग मस्त नंबर टाकी देसू कस्टम खतरनाक. तर आपला दादू भाऊ आयफोन प्लेयर्स, बाकीनं इक्याना ओप्पो नास, ओप्पो नासतं ना रे, आणि येना विवो नास, आणि आपला आयफोनचं दग्या.
हा.
येना तो कोणचा आहे रे तिथून?
यो.
विवो. आणि तू ना कोणचा असं रे?
रेडमी यो.
अं, तात्या तू ना रे?
रेडमी नाही.
रेडमी नासतं भाऊ.
ए दाडा फोटो एकदम नॉक
अं, तर दग्या <clears throat> म्हणा बी रेडमी नासतं भाऊ. पण तुम्हाला कमेंट मग नंबर टाकी देसू कस्टम खेळा राहणार तर नक्कीच सांगा.
ए मागून आठ रे.
तर बाय बाय.
ए आणणार याला आणणार.
सध्या आता कस्टम खेळा आमला पोरीस मिता.
ए आर चोरी. ए मागून आठ ना रे, तुम्ही काय करीत?
बाय बाय.